Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मांगले येथे पतीने दारूच्या नशेत चारित्र्याच्या संशयावरून ओढणीच्या सहाय्याने पत्नीचा गळा आवळून मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याची घटना काल सकाळी 10च्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहे. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहत आहेत. गेल्या 4 दिवसांपूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता व 6 वर्षाचा मुलगा शिवम, 3 वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. गेल्या 4 दिवसापासून एकत्र राहणारे मंगेश आणि प्राजक्ता आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे एका दुःखाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. सकाळी 10च्या दरम्यान निलेश व प्राजक्तामध्ये चारित्र्याच्या संशयावरून वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून करून मृतदेह बाजूच्याच खोलीत घर मालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह घालून पेटीत झाकून ठेवला व खोलीला बाहेरून कुलूप घालून भाऊ निलेश यांना फोन करून मी शिराळाला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. त्यानंतर भाऊ निलेश देववाडीहून मांगले गावात आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळाकडे निघून गेला. याच दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झाले विचारले. त्यावेळी 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पाचे दोघांचे भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने मंगेशला फोन करून कुठे आहेस असे विचारले. त्यावेळी त्याने मी शिराळा येथील गोरक्षनाथ मंदिराजवळ असल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावून घेतले. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळच थांब, आम्ही येतो म्हणून सांगितले. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचे सांगितले. त्यानंतर या तिघांनीही त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असे सांगितले. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. काल दारूच्या नशेत खून झाल्याच्या चर्चा असताना आज मात्र हा खून चारित्र्याच्या संशयावरून केला असल्याचे स्पष्ट झाले आहे.